या क्षणाची मोठी बातमी आता पाहूयात. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं निधन झालंय. या निधनानंतर उद्या संपूर्ण देशात राष्ट्रीय दुखवटा घोषित करण्यात आला आहे. संध्याकाळी पाच वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत. सकाळी साडे दहा वाजल्यापर्यंत त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेता येणार आहेत आणि चार नंतर त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. दरम्यान पर्रिकरांच्या निधनानंतर गोव्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. काँग्रेस पुन्हा राज्यपालांकडे आता सरकार स्थापनेचा दावा करणार आहे. एकीकडे पर्रिकरांचं निधन झालंय, पण राजकारण मात्र जोरात आहे. दिल्ली भाजपकडूनही गोव्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. दरम्यान नितीन गडकरी आजच पणजीत पोहोचण्याची शक्यता आहे. एकीकडनं काँग्रेसकडनं शक्ती प्रदर्शन होणार आहे या सगळ्याच्या निमित्तानं, तर भाजपमध्येही घडामोडी वाढलेल्या आहेत. नितीन गडकरी रात्री उशिरापर्यंत गोव्यात पोहोचणार आहेत. भाजप आमदारांसोबत बैठकीची शक्यता आहे. काँग्रेस दोन दिवसापूर्वी जो दावा केला होता तो पुन्हा एकदा राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा घेऊन जाणार आहे.
राम गयारामची संस्कृती होती, रोज सरकार बदलायचं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.